महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घालील यसेने, दरबारी पुस्ती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिल शहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला,
हम लाएंगे शिवाजी को.
आणि त्यानं विडा उचलला. नाव तेच अफजल खाने, या नाव तेच अफजल खाने, जिता जागता जणू सहिताने, खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. मरहबा सुभान अल्लाह. कौतिक झालं दरबारात, खान निघाला मोठ्या गुरमीत. तेच घोड दळ पायदळ, फौजा फाटालई बक्कळ, अंगीत हा हातीच पळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटेल त्याला चिरडीत, ठेचीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. इकडं निजाम, तिकडं मोगल, पलीकडं इंग्रज. जो तो हेच बोलू लागला,
Did you see the size of Afzal Khan's army?
Yeah, sad. But the land of the mountains is dead.
राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार, काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार.
महाराज, आपला जीव मोलाचा आहे. खानाचं सैन्य अफाट आहे, त्याच्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे. काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञात स्थळी निघून जाऊ.
काय म्हणालात रायबा?
मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही. राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे.
रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये.
अशा वाघिणीचा त्यो छावा,
मासाहेब आपला पुत्र आणि मराठी मुलकाचा स्वाभिमान विजयी टिळा लावूनच परततील.
अशा वाघिणीचा त्यो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात नेहमी कावा, भेटीचा धाडला सांगावा.
तथास्तु.
प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची,
शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची,
अन त्यास नाही जाणीव शक्तीची,
त्यासी नाही जाणीव शक्तीची,
अन करील काही कल्पना युक्तीची. हजी जी जी
काय
राज, जीवा महाल आल्यात.
जी जी करील काय कल्पना युक्तीची, हाजी जी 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 जी.
या जीवा काय म्हणतोय खान?
महाराज, खानाला तर खात्री पटली की आपण घाबरलात.
छान, आम्हाला हेच हवं होतं.
महाराज, आजच्या भेटीचं काय करायचं?
पंतांकडून निरोप धाडा, म्हणावा की आमची तब्येत जर अस्वस्थ आहे, उद्या दुपारची वेळ ठरवा.
जी,
त्याला वाटू दे की भीतीपोटी आम्ही त्याला भेटायचं टाळतोय.
जशी
खानाच्या भेटीसाठी महाराजांना एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला,
भेटीसाठी छान उभारीला,
नक्षीदार शामियान्याला,
नक्षीदार शामियान्याला,
आणि अशा या शामियान्यात खान डौलत डुलेत आला,
खान डौलत डुलत आला,
सय्यद बंडा त्याच्या संगतीला,
सय्यद बंडा त्याच्या संगतीला,
शिवबाच्या संगती महाला,
उद्या त्याच्या भेटीस तुम्ही आमच्या बरोबर चला जीवा, पंतांनाही बरोबर घ्या.
शिवबाच्या संगती महाला,
शिवबाच्या संगती महाला.
राजाला पाहून राजाला पाहून खान म्हणतो कसा,
<laughs> आओ आओ शिवाजी, आओ, हमारे गले लग जाओ, आओ. <laughs>
खान हाक मारितो हसरी,
खान हाक मारितो हसरी,
रोखून नजारा गहिरी जिरहा. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दहा विमान मान्याला, खान दहा विमान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान यडबडला. इतक्यात महाराजानं पोटामंदी बिचवा ढकलाला, पोटामंदी बिचवा ढकलाला, वाघ नखाचा मारा केला, वाघ नखाचा मारा केला, टरा टरा फाडलं पोटाला, तडा गेला खानाचा कोटळा बाहेर बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी जी.